नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज गुरुवार 13 फेब्रुवारी जाणून घेऊया आजचे कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे खेड चाकण बाजार समिती. तर येथे आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 2000, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे 2600, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 3100 रुपये. पुढील बाजार समिती आहे विटा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 2500, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 2800 आणि जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे 3200 रुपये क्विंटल. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे येवला बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 5000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 900, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 2950 आणि जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे 3390 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, आता पुढील बाजार समिती आहे मनमाड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 4000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 451, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 2400, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे 2870 रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील बाजार समिती आहे भुसावळ बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 2000, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 2200, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 2500. मित्रांनो, असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.